भरलेली शिमला मिरची बनवण्यासाठी आज आपण जो मसाला तयार करणार आहोत तो नेहमीपेक्षा खूप वेगळा असणार आहे. नेहमी आपण शेंगदाणा आणि खोबऱ्याचा मसाला तयार करतो आणि ह्यात भरतो, तर नेहमी नेहमी तोच मसाला करून कंटाळा आला असेल तर हा वेगळ्या चवीचा मसाला तुम्ही नक्कीच करून पहा आणि एकदा कराल तर पुन्हा पुन्हा हाच मसाला बनवायची तुम्हाला इच्छा नक्कीच होईल. तर चला झटपट ह्या भरलेल्या शिमला मिरचीच्या रेसिपीला सुरुवात करूया. मसाला भरलेली शिमला मिरची तयार करण्यासाठी मी इथे मस्त छोट्या छोट्या फ्रेश शिमला मिरच्या घेतलेल्या आहेत. अशा मस्त छोट्या छोट्या घ्यायच्या म्हणजे त्या पटकन शिजतात सुद्धा. तर ह्या मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतल्यात. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सुरीच्या मदतीने मिरचीच्या वरचा जो देठाचा भाग आहे तुम्हाला असा कापून काढायचा हलक्या हाताने आणि त्यानंतर त्यात असलेली बी सुद्धा पूर्ण काढून घ्यायचे. तर हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण वरचा जो देठ आहे तो आपल्याला सुरीच्या मदतीने काढायचा आहे आणि आत जी काही बी असेल ती सुद्धा आपल्याला काढून घ्यायची. मिरचीचा देठ आणि बी काढून घेतल्यामुळे आपण जो मसाला तयार करू तो मस्त आपल्याला या मिरचीमध्ये भरता येईल. हे पहा, इथे मी असं ह्यातली बी काढून घेतलेले आहे. सगळ्या मिरच्या आता मी अशाच पद्धतीने कट करून घेणार आहे. सगळ्या मिरच्या कापून झालेल्या आहेत, आता या भरण्यासाठी तयार आहेत. त्यासोबतच मी इथे एक मोठ्या आकाराचा बटाटा उकडून घेतलेला आहे आणि त्याच्यावरची सालसुद्धा काढली आहे. मसाला बनवू त्यात आपण हा बटाटा वापरणार आहोत. मसाला तयार करण्यासाठी मी इथे घेतलेला आहे 4 हिरव्या मिरच्या, पाव इंच आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर आणि लसणाच्या पाकळ्या बारीक असल्यामुळे मी साधारण इथे एक अख्खा लसणाचा कांदा घेतलेला आहे. तुम्ही 9-10 लसणाच्या पाकळ्या घ्या आणि त्यासोबतच एक छोट्या वाटीमध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे मी घेतलेले आहेत, त्याची साल काढून मी वेगळी करून घेणार आहे. तर सगळ्यात अगोदर मसाला तयार करण्यासाठी आपल्याला भाजून घ्यायचं आहे बेसन. पॅनमध्ये मी घातलंय 1 चमचा बेसन. हे बेसन आपल्याला एकदम मंद आचेवर छान खरपूस भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा सुगंध यायला लागला की समजून जायचं बेसन इथे भाजून झालेलं आहे आणि हलका रंगसुद्धा त्याचा बदलवून घ्यायचा आहे. बेसनचा रंग हलका बदललेला आहे आणि थोडा सुगंध यायला लागलेला आहे, तर त्यावेळीसच मी 1 मोठा चमचा सफेद तीळ घातले. हे तीळसुद्धा मंद आचेवरच एखाद मिनिटसाठी भाजून घ्यायचे. तर इथे बेसन जे आहे ते कच्चं राहता कामा नये, नाहीतर मग मसाल्यामध्ये कच्ची चव येईल बेसनची, त्यामुळे आपल्याला चांगलं हे भाजून घ्यायचं आहे. तर तीळसुद्धा मी 1 मिनिटसाठी भाजून घेतलं. आता मी एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरलेला ह्यात घातलेला आहे. हा कांदासुद्धा आपल्याला तोपर्यंत आता परतायचा आहे जोपर्यंत हा कांदा थोडासा असा कोरडा होत नाही. कांद्यामधलं जे पाणी आहे ते पूर्णपणे सुकेल आणि एकदम चुटचुटीत हा कांदा तयार होईल तोपर्यंत मी ह्याला भाजून घेतले.
कांदा घातल्यानंतर पुन्हा मी हे सगळे पदार्थ बारीक गॅसवर 3 मिनिटसाठी भाजून घेतले. एका ताटामध्ये हे मिश्रण काढून हलकं थंड करून घ्यायचं आणि मग ह्यातलं अर्ध मिश्रण आपल्याला ताटातच ठेवायचं आहे आणि अर्ध वाटण करण्यासाठी घ्यायचं आहे. तर मी ते अर्ध मिश्रण हे घेतलेलं आहे. त्यासोबतच जे आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत त्याच्यावरची साल काढून घेतली. मिरच्या इथे मी 4 घेतलेल्या, पण एक कमी केली, 3च मिरच्या इथे घातलेल्या आहेत. आलं आणि लसूण, त्यासोबतच थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सगळे पदार्थ आता पाणी न घालता थोडे जाडसर असे वाटून घ्यायचे. मसाला इथे आपला तयार झालेला आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही इथे वाढवू सुद्धा शकता, कारण शिमला मिरचीची थोडी गोडसर चव असते, त्यामुळे इथे मी थोडं तिखट होण्यासाठी 3 हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. तुम्हाला अजून वाढवायच्या असतील तर तुम्ही वाढवू शकता. तर आता जो आपण भाजलेला बेसन कांदा होता त्यातच हे वाटलेला मसाला मी घातलाय. त्यासोबतच जो बटाटा मी उकडून घेतलेला आहे ते सुद्धा आपण हाताच्या मदतीने कुस्करून घ्यायचं आहे. त्यातच घालूया तिखटानुसार लाल मिरची पावडर, मी 1 छोटा चमचा घातलाय, अर्धा चमचा हळद, 1 छोटा चमचा धणा पावडर, एक अर्धा छोटा चमचा आमचूर पावडर आणि चवीनुसार मीठ. आता इथे मसाल्यांचं प्रमाण तुम्ही वाढवू सुद्धा शकता. मी इथे हिरवी मिरची वापरलेली आहे त्यामुळे मसाले मी कमी घातलेले आहेत. आता सगळे मसाले या मिश्रणामध्ये चांगले एकजीव करून घ्यायचे. हे मिश्रण चांगलं मी एकजीव करून घेतलं, पण मला थोडं यात मीठ कमी वाटतंय, त्यामुळे मी पुन्हा थोडंसं मीठ इथे घातलेलं आहे. आता पुन्हा हाताच्या मदतीने मिक्स करून घेऊया. हिरवी मिरची असल्यामुळे हाताला आग होऊ शकते, त्यामुळे मी सुरुवातीला चमच्याने मिक्स केलं आणि शेवटला थोडं थोडंसं मिक्स करून घेतलं हाताने, जेणेकरून सगळं चांगलं एकजीव व्हावं. आता एक एक शिमला मिरची घ्यायची आणि त्यात हे मिश्रण छान भरून घ्यायचे. शिमला मिरची भरलेली बनवताना शक्यतो अशाच छोट्या छोट्या शिमला मिरची घ्यायच्या, म्हणजे त्या छान शिजतात सुद्धा आणि चवीलाही छान लागतात. इथे मी 6 शिमला मिरच्या घेतलेल्या आहेत, पण हा मसाला जो मी तयार केलेला आहे तो पूर्ण 9 ते 10 शिमला मिरच्यांपुरता पुरेसा आहे. म्हणजे 9-10 शिमला मिरच्यासुद्धा भरून होतील अशा छोट्या छोट्या इतका मसाला आहे. तर सगळ्या मिरच्या मी अशाच पद्धतीने भरून घेणार आहे. तर 6 शिमला मिरची असल्यामुळे थोडासा मसाला उरलेला आहे, तर तो सुद्धा आपण नंतर वापरूया. आता ह्या मिरच्या फ्राय करण्यासाठी आपल्याला इथे तेल घालायचं आहे कढईमध्ये. तुम्हाला जितकं तेल हवं तितकं घाला. मी इथे साधारण 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे. त्यात थोडंसं हलकं तेल गरम झालं की पाव चमचा हिंग आणि 1 छोटा चमचा जिरे घालायचं. जिरे थोडे तडतडले की त्यात तिखटानुसार लाल मिरची पावडर घालायची. तर मी साधारण 1 चमचा घातलेला आहे लाल मिरची पावडर. तुम्ही स्किपसुद्धा करू शकता किंवा मिरचीचं हे प्रमाण वाढवूसुद्धा शकता. मसाला हलका फ्राय झाला की त्यात आपण भरलेल्या सगळ्या शिमला मिरच्या एक एक करून सोडायच्या आहेत.
गॅस आता आपल्याला बारीकच ठेवायचे, जर जास्त केली तर मसाला करपू शकतो. तर सगळे शिमला मिरच्या घातल्यानंतर आपल्याला झाकण द्यायचं आहे आणि असंच वाफेवर शिजू द्यायचं आहे. म्हणजे आपल्याला 2-2 मिनिटांनी झाकण काढायचं आहे आणि मिरच्या अशा परतून घ्यायच्या आहेत. थोड्याशा हलवल्या की पुन्हा आपल्याला झाकण द्यायचं आणि पुन्हा 2 मिनिट नंतर चेक करायचं आहे. असं आपल्याला तोपर्यंत करायचं आहे जोपर्यंत या सगळ्या शिमला मिरची सगळ्या बाजूने सारख्या फ्राय होत नाहीत. तर तुम्हाला वरून दिसत असेल छान फ्राय झाल्यानंतर त्याच्यावर असे डाग आलेले आहेत, थोडेसे काळपट. असे आपल्याला शिमला मिरच्या सगळ्या ह्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता साधारण 7 ते 8 मिनिट झाले आणि मस्त ह्या शिमला मिरच्या सगळ्या फ्राय झालेल्या आहेत. म्हणजे बघायला गेलं तर पूर्णपणे या मिरच्या सगळ्या शिजलेल्या आहेत, जराही कच्च्या नाही आहेत. तर आता शेवटला आपल्याला काय करायचं आहे, जो मसाला उरलेला तो घालायचा आहे वरून. मसाला होता त्याच ताटामध्ये मी थोडं पाणी घालणार आहे, म्हणजे मसाला वाया जायला नको, आणि तेच पाणी मी ह्यात घालणार आहे. आता पाण्याचं प्रमाणसुद्धा तुम्हाला किती मसाला हवा आहे त्यानुसारच ह्यात घालायचं आहे, किंवा तुम्हाला हा मसाला असा नको असेल, नुसती अशीच फ्राय केलेली शिमला मिरची हवी असेल तर तुम्ही अशीच सुद्धा खाऊ शकता. थोडंसं चवीनुसार मीठ मी इथे घातलेलं आहे, थोडं कमी वाटतंय म्हणून. थोडं मिक्स करून घेऊया आणि झाकण देऊन पुन्हा हे साधारण 1 ते 1.5 मिनिटसाठी बारीक गॅसवर शिजू देऊया. म्हणजे हा मसाला जो आहे तो चांगला एकजीव होईल सगळ्या पदार्थांमध्ये. तर 1 मिनिट नंतर पाहू शकता मस्त असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे आणि घट्टसर मसाला तयार झालेला आहे. आता शेवटला बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि मस्त आपली भरलेली शिमला मिरची तयार आहे. जर तुम्हाला अशी ग्रेव्ही नको असेल तर तुम्ही ग्रेव्ही न करता नुसती तशीच फ्राय केलेली शिमला मिरचीसुद्धा भाकरीसोबत खाऊ शकता. तर मस्त अशी चविष्ट वेगळ्या पद्धतीची भरलेली शिमला मिरची इथे तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच तयार करा. जर आपल्याला नेहमी तीच तीच भरलेली शिमला मिरची खाऊन कंटाळा आला असेल तर ह्या वेगळ्या पद्धतीने नक्कीच बनवा. मसाल्याची चव तर अप्रतिम झालेली. जर रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.